नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र येडे. गेले पंधरा दिवसापूर्वी शिवशंभू मेडिकल मांजरसुंबा या ठिकाणाहून आपल्या भैयांना मूळव्याधासाठी औषध दिलेली होती. त्यांना कशा पद्धतीनं रिझल्ट आलेला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भैया, नाव सांगा तुमचं.
अनिल यादव सिंगारे.
ओके, तुम्हाला काय त्रास होता?
मुळव्याध त्रास होता.
म्हणजे काय होत होतं नेमका?
ब्लड जात होते आणि कोंब बी आलता. एक महिनाभर त्रास होता.
एक महिन्यापासून त्रास होता. बर, औषधी घेतल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटलं?
हे औषध घेतल्यापासून पंधरा ते वीस दिवसात चांगला रिझल्ट आला.
चांगला रिझल्ट आला. ब्लड जाणं थांबलं?
हो, ब्लड जाणं, ते कोंब व्यवस्थित होणं.
अच्छा, बर. तुम्ही या औषधीबद्दल, हेच औषधी होती ना तुम्ही घेतलेली?
हा, हे दोन औषध होते आणि गोळ्या होत्या ते.
अच्छा, बरं. या औषधीबद्दल तुम्ही लोकांना काय संदेश द्याल?
ही औषध चांगली आहे तर लोकांनी घ्यायला पाहिजे, ज्याला त्रास आहे त्याला.
हम्म, हम्म.
रिझल्ट चांगला आहे.
बर, ओके. तर मित्रांनो, ब्राईट पाईल केअर पावडर आणि ब्राईट ब्राईट पाईल केअर कॅप्सूलच्या माध्यमातून भैयांना चांगला रिझल्ट आलेला आहे. याचा बेनिफिट इतर लोकांनाही होण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you.